नमस्कार मंडळी, पूर्ण ब्रह्मामध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण भजीची रेसिपी बघितली होती. पाऊस मस्त पडतोय म्हणून मी भजी बनवली. मग त्याच भजीच्या रेसिपीवर अवलंबून असलेली दुसरी रेसिपी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन असं म्हटलं होतं. तर तीच रेसिपी आज आपण बघणार आहोत. झटपट होणारी चविष्ट अशी रेसिपी आहे. ह्या रेसिपीचं इन्व्हेन्शन कोणी केलं किंवा याचा शोध कोणी लावला हा प्रश्न मलाही पडला आहे. पण चला आधी बघूया रेसिपी काय आहे. तर त्याच्यासाठी बघा मी फोडणी बनवून घेते आहे आणि फोडणीमध्ये तेल घालून त्यात घातलं आहे कढीपत्ता, मोहरी आणि जिरं. आणि हे सगळं तडतडल्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. तर रेसिपी ही आहे की जी आपण भजी बनवलेली होती त्या भजीची आमटी किंवा मालवणीमध्ये आम्ही त्याला भजीचा सांबारा असं म्हणतो, तर तीच बनवतो आहे. त्याच्यासाठी मसालासुद्धा मी घालून घेतला आहे, भाजका मसाला मालवणी. आणि फोडणी छान मसाला परतवून घेतला आणि त्याच्यामध्ये हे घातले कांद्या खोबऱ्याचं वाटण, जे आम्ही नेहमी घालतो सगळ्या रेसिपीजमध्ये, तर ते मी घातलं आहे, पाणी घालून घेतलं आहे. आणि आता ही जी आमटी आहे हे मी छान ह्याला उकळी काढून घेणार. हे खोबरं आहे ते छान शिजवून घेणार. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि ह्याला उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण जी भजी बनवलेली होती ना कांद्याची, ती भजी. तर जेव्हा मी पहिल्यांदा ही रेसिपी पाहिली किंवा आमच्या शेजारच्या काकूंनी हे पहिल्यांदा बनवलेलं होतं, तर हे काय आहे असा मला प्रश्न पडलेला. तर हे भज्याचं जे सांबार आहे ते मलाही खूप लेट कळलं, कारण आई कधी अशी आमटी बनवत नव्हती. पण बनवल्यानंतर आणि खाल्ल्यानंतर कळलं की ही खूप छान लागते. तर त्याच्यामुळे तुम्हाला ट्राय करायला हरकत नाही भज्याचं सांबार. आणि हे बघा आपली भज्याचं सांबार इथे तयार झाले. फक्त वरून मी कोथिंबीर घातलेली आहे आणि आमटी आपली रेडी आहे. तर आजची ही झटपट अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पाहत राहा पूर्ण ब्रह्म. आणि नोटिफिकेशनसाठी नोटिफिकेशन बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. जे लोक चॅनलवर नवीन आहेत, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत आहेत, त्यांनी सबस्क्राईब नक्की करा अशा छान छान व्हिडिओजसाठी. भेटूया अशाच एका मस्त खमंग रेसिपीसह. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त रहा.